ते इतके दिवस आमच्यात होते मला विचारलं बा जी बाबा ते बी फॉर्म पाठवा म्हणलं कशाला म्हणलं त्रेपदलं लोक उभे करायचे सगळे माझ्याकडे कर पाठवा म्हणलं काय तुझ्या काकाच्या घरच आहे काय सगळे माझ्याकडे पाठवा तू काय मालक झाला का म्हणलं का पक्षाचा हे पक्ष काय माझ्या काकाचं आहे असं मी कधी म्हटलं नाही आणि ए बी फॉर्मचा हट्ट मी धरला वगैरे हे साफ चुकीचं आहे तर पस्तीस वर्षांमध्ये जे केलं आहे ते लोकांसमोर आहे पस्तीस वर्षात सात वेळा निवडणुका होतात आणि त्या निवडणुकीत गेल्या पाच वर्षात काय केलं पाठीशी तुम्ही उभं राहता ते इतके दिवस आमच्यात होते मला विचारलं की बाबा ते बी फॉर्म पाठवा म्हणलं कशाला म्हणलं त्रेपन्न लोक उभे करायचे सगळे माझ्याकडे कर पाठवा म्हणलं काय तुझ्या काकाच्या आहे काय सगळे माझ्याकडे पाठवा तू काय मालक झाला का म्हणलं का पक्षाचा त्याच्यामध्ये सगळे बसतील कार्यकर्ते माझे मुस्लिम बांधव बसतील माझ्या लाडक्या बहिणी बसतील माझे तरुण तरुणी बसतील माझे वडीलधारी बसतील आणि ते सगळे ठरवतील ना अशी एकट्याची मक्तेदारी नसती बाबत नो मी पण माझ्या पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे पण तरी उमेदवार ठरवताना खासदारकीचे आमदारकीचे नगरपालिकेचे महानगरपालिकेचे आपण चार लोकांना विचार विचारतो ज्यांचा राजकारणाशी संबंध नाही त्यांना विचारतो बाबा ह्याचं बॅकग्राऊंड कसं आहे शंका आली तर पोलिसांच्याकडनं रिपोर्ट घेतो बाबा ह्याचा रिपोर्ट कसा आहे ती सांग नाहीतर लोक म्हणायची काय तोंड वर करून बोलतोय आणि कसले दिले त्या उमेदवार लोकांनी पण त्या उमेदवारांच्या बद्दल एक चांगल्या प्रकारची भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण व्हायला पाहिजे आज इथं अंडरग्राऊंड ड्रेनेज नाही इथं जॉगिंग पार्क नाही मला मगाशी दादा त्यांच्या पद्धतीने त्यांना जी फिडिंग झाली खालच्या मंडळीकडून त्या पद्धतीने बोलले असतील पण बीडचं वातावरण जर आपण बघितलं तर स्वाभिमान बीडकरांचा जागा आहे आणि मानेने चालायची आपल्याला सवय त्यामुळे बीडकर चांगला प्रतिसाद भारतीय जनता पक्षाला आम्हाला देत आहेत त्यांच्या आशीर्वादावर पुढचे पाच वर्ष बीड नगरपालिकेत चांगला कारभार राहील याची मला शाश्वती आहे मला विश्वास आहे माझे आमदार नगरपालिकेचं चित्र कसं असेल आणि आता ताकद वाढली हो आदरणीयाना आल्यामुळे नक्कीच त्यांचं पाठबळ आम्हाला लाभत आहे आणि सर्व उमेदवार सुद्धा त्यामध्ये संतुष्ट आहेत आता आणि जोमाने कामाला ला लागले आगामी कालावधीमध्ये सभा आता आज सगळं शेड्यूल येईल पण उद्या पंकजाताई आदरणीय नामदार आमच्या आहेत त्या बीडला येतील त्या दिवसभराचा त्यांचा शेड्यूल आम्ही आज तयार करू आणि लवकरच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांची सभा सुद्धा बीडला येईल ती पण तारीख आणि वेळ आपल्याला सर्वांना केलं असा आरोप देखील अजितदा काल पस्तीस वर्षांमध्ये जे केलं आहे ते लोकांसमोर आहे पस्तीस वर्षात सात वेळा निवडणुका होतात आणि त्या निवडणुकीत गेल्या पाच वर्षात काय केलं आणि पुढच्या पाच वर्षात आपण काय करणार याचं विजन आपल्याला लोकांसमोर ठेवलं ठेवावं लागतं आणि तो विश्वास लोकांमध्ये असल्यामुळंच ऐंशी नव्वद टक्के सीट हे आपले नेहमी लोकांनी निवडून दिलेले आहेत आणि पस्तीस वर्षात काय केलं हे बीडची जनता येणाऱ्या निवडणुकीत दाखवून दिली भैया अजित पवार असं म्हणाले की असा देखील सवाल त्यांनी उपस्थित केला हे पक्ष काय माझ्या काकाचं आहे असं मी कधी म्हटलं नाही आणि ए बी फॉर्मचा हट्ट मी धरला वगैरे हे साफ चुकीचं आहे हे जे खालची टोळी जमा झालेली आहे जिल्ह्यात त्यांची कार्यकारणीची काहीतरी मिसफेड हे दादाला त्यांनी केलं आहे मी दादांना स्वतः बोलण्याचा याबाबतीत प्रयत्न केला होता त्यांच्या व्यस्त शेड्यूलमध्ये माझं काही सविस्तर बोलणं झालं नाही किंवा त्यांनीसुद्धा तशी विचारणा मला काही केली नाही आता त्यांना प्री फीड आधी कोणी केला असेल आणि त्यातून आधीच तुम्ही काही डिसिजन घेऊन ठेवले असतील तर मी त्याच्यात काय करू शकत नाही पक्ष औक...